नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हे तुम्ही जे बघता ही रब्बी तूर आहे. तर तुम्ही बघू शकता, रब्बी तूर 2 एकरामध्ये 30 कट्टे म्हणजे ती 31 कट्टे तूर झाली आहे. म्हणजे कमीत कमी 20 ते 21 क्विंटल तूर झाली आहे. म्हणजे एकरी 10चा ॲव्हरेज आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, तूर जे आहे ते 4 ते 3.5 फुटाच्या अंतरावर बेडवर टोकन पद्धतीने लावली होती हे 2 एकरामध्ये आणि सरी वरंबेने त्याला पाणी देण्यात आले होते. तुम्ही तुरीच्या जे खोड आहे ते पण पाहिलं. मी सध्या तुरे काढणं चालू आहे मित्रांनो. आज 30 कट्टे तूर झालेले आहे मित्रांनो. इथं तुरीच्या शोर तुम्हाला बघायला मिळेल. 30 कट्टे तूर म्हणजे एक कट्टा जर 70च्या वर तर भरेल असं मान्य आहे, तर म्हणता येईल का 21 तरी क्विंटल झाली आहे 2 एकरामध्ये. 2 एकराला सुद्धा थोडी कमी जागा आहे. अर्जुन 002 हे बियाणं.